तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेबद्दल. तर ज्यामध्ये तुम्हाला 2 लाख रुपयापर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे तुमच्या कुठल्याही अपघातग्रस्त शेतकऱ्याला. ठीक आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की योजनेचा लाभ कसा असणार आहे, त्याचसोबत अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, यासाठी कोण कोण शेतकरी कशा प्रकारे या ठिकाणी पात्रता असणार आहे त्यांची ती पाहणार आहोत. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कुठली आहेत ती पण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या मित्रांसोबतही शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. तर सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत पात्रता निकष, की कोणते कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर राज्यातील सर्व वहितीधारक खातेदार शेतकरी व शेतकऱ्याच्या कुटुंबातील वहितीधारक खातेदार म्हणून नोंद असलेले कोणतेही एक सदस्य, मग ते त्यांचे आई असू शकते किंवा वडील असू शकतात. ठीक आहे, शेतकऱ्यांची पती, पत्नी, मुलगा व अविवाहित मुलगी यापैकी कोणतेही एक व्यक्ती असे 10 ते 75 वयोगटातील एकूण 2 जणांना अपघाती विमा संरक्षण, एक शेतकरी आणि एक शेतकऱ्याच्या कुटुंबातील व्यक्ती. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला समजून सांगतो मी. तर यामध्ये यांनी काय दिलेले की जे कोण शेतकरी असणार आहेत त्यांनी स्वतः अर्ज असणार आहे त्यांनी केलेला ते स्वतः, त्याचसोबत त्यांचा कोणत्याही नोंद नसलेली म्हणून वहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेली एक सदस्य, मग ते त्या शेतकऱ्याची आई किंवा वडील असू शकतात, त्याचसोबत त्यांचे पती किंवा पत्नी पण असू शकतात किंवा मुलगा पण असू शकतो. अविवाहित असेल तर त्यांची मुलगी पण घरात असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल, पण ते 10 ते 75 या वयोगटामधीलच असायला पाहिजे. यानंतर आपण पाहणार आहोत विमा संरक्षणासाठी समाविष्ट असलेले अपघात. तर कुठल्या कुठल्या अपघातामध्ये हा विमा तुम्हाला मिळणार आहे. रस्ता व रेल्वे अपघात, त्याचसोबत वीज पडून मृत्यू, अपघाती विषबाधा. अपघाती विषबाधा म्हणजे जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये फवारणी करताना जर तुम्हाला त्याच्यातून विषबाधा होऊन जर तुम्हाला काही दुखापत झाली असेल ते, त्यानंतर विजेचा धक्का, वीज पडून मृत्यू, हा पॉईंट जरा डबल झाला आहे, माफ करा. विजेचा धक्का म्हणजे तो तुमच्या शेतामध्ये जर मोटरचा किंवा कशाचा जर तुम्हाला लाईटचा शॉक बसला तर ते, त्याचसोबत सर्पदंश, नक्षलवाद्यांकडून होणारे हत्या. आता हा काय सर्वांसाठी काही रुजू होणार नाही हा पॉईंट, कारण जे नक्षली विभागात राहतात म्हणजे गडचिरोली असेल, गोंदिया, चंद्रपूर त्या भागामध्ये जिथे नक्षल्यांकडून वारंवार हल्ले होत असतात तर त्या ठिकाणी मंजूर केला जाईल. ठीक आहे, त्यानंतर उंचावरून पडून मृत्यू झाल्यास किंवा कुठल्याही प्रकारे जर कुठल्या वादातून, जमिनीच्या वादातून जर शेतकऱ्याचा खून झाला तर त्या ठिकाणी, त्याचसोबत जनावरांच्या हल्ल्यामुळे किंवा चावल्यामुळे होणारे अपघाती मृत्यू, त्याचसोबत दंगल इत्यादीमुळे होणारे अपघाती घटनांमुळे शेतकऱ्यास मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यातनं तुम्हाला फक्त मृत्यू झाल्यावर या योजनेचा लाभ भेटणार नाही, त्याचसोबत तुम्हाला जर काही अपंगत्व जरी आले असेल तर या ठिकाणी पण तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार आहात. ठीक आहे, आता पुढे आपण पाहूयात मित्रांनो विम्यापासून मिळणारे आर्थिक लाभ. तर ह्या विम्याअंतर्गत तुम्हाला योजनेच्या अंतर्गत तुम्हाला किती रुपयांपर्यंत लाभ मिळणार आहे ते पाहूयात. तर जर अपघाती मृत्यू झाला शेतकऱ्याचा तर 2 लाख रुपयापर्यंत नुकसान भरपाई या ठिकाणी त्याच्या कुटुंबाला मिळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर अपघातामुळे 2 डोळे अथवा 2 अवयव निकामी होणे, म्हणजे तुमचे जर 2 डोळे, दोन्हीचे दोन्ही डोळे जर तुमचे गेले असतील त्या ठिकाणी किंवा तुमच्या परिवारातल्या कोणाशी किंवा दोन्ही कुठले अवयव जर निकामी झाले असतील अपघातामध्ये तर त्या ठिकाणी पण 2 लाख रुपयांची या ठिकाणी तरतूद आहे. त्याचसोबत अपघातामुळे जर एक डोळा व एक अवयव निकामी झाला असेल तर त्या ठिकाणी पण तुम्हाला 2 लाख रुपयांची तरतूद आहे. अपघातामुळे जर एक डोळा अथवा एक अवयव निकामी झाला असेल तर त्या ठिकाणी 1 लाख रुपयांची तरतूद आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा आपण पॉईंट पाहणार आहोत की ह्या विम्याअंतर्गत तुम्हाला जर पात्र होणार असाल तुम्ही तर तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स या ठिकाणी गरजेचे आहेत. सर्वात प्रथम 7/12 अर्ज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबत 6 केस फॉर्म हा जो 6 क फॉर्म आहे तो तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये किंवा तुमच्या तलाठीमध्ये मिळून जाईल. त्यासोबत 6D form, जो फेरफार फॉर्म आपण म्हणतो, फेरफार अर्ज जो असतो तो, त्याचसोबत तुमची FIR म्हणजे तुमचा जो काही अपघात झाला आहे त्याची तुम्हाला पोलीस कंप्लेंट करून त्याची FIR म्हणजे फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट तुमच्याकडे त्याचा असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमची जी काही घटना घडली त्याचा पंचनामा तुमच्याकडे पाहिजे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट, जर शेतकऱ्याचा त्याच्यात जर मृत्यू झाला असेल अपघातामध्ये तर त्याचा PM म्हणजेच पोस्टमॉर्टम रिपोर्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचसोबत विसेरा रिपोर्ट, ठीक आहे. त्यानंतर दोषारोप, दावा अर्ज, वारसदाराचे राष्ट्रीयकृत बँक खाते पुस्तक, तुमच्या या ठिकाणी राष्ट्रीयकृत म्हणजे नॅशनल बँकेमध्ये अकाउंट पाहिजे आणि त्याचं पासबुक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर घोषणापत्र अ आणि घोषणापत्र ब, त्यानंतर वयाचा दाखला, तालुका कृषी अधिकारपत्र, अकस्मात मृत्यूची खबर, म्हणजे तुम्ही जर ही जी अपघात झालाय किंवा जो काही घातपात झालाय त्याचं जर तुम्ही टीव्हीमध्ये किंवा पेपरमध्ये बातमी दिली असेल तर त्याची कॉपी तुमच्याकडे पाहिजे. त्याचनंतर घटनास्थळाचा पंचनामा तुमच्याकडे पाहिजे, इन्क्वेस्ट पंचनामा पण, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला पोलीस चौकीमध्ये मिळतील. जेव्हा तुमच्या अपघाताचा किंवा जो काही घातपात जे काय झालेला आहे त्यामध्ये कोणाचा मृत्यू झाला आहे किंवा अपंगत्व आले तर त्याची तुम्हाला पोलीस चौकीमध्ये कंप्लेंट करायला पाहिजे आणि त्याची FIR असेल किंवा ह्याची जे काही पंचनामे वगैरे आहेत हे तुमच्याकडे तुम्हाला पोलीस चौकीतूनच मिळतील. ठीक आहे. त्यानंतर वाहन चालवण्याचा वैध परवाना, जर रस्ते अपघात झाला असेल तर कुठल्याही प्रकारचा तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचे किंवा जो कोणी या ठिकाणी बाधित झालेला आहे त्याचं तुमच्याकडे लायसन्स असणं, ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यासोबत अपंगत्वाचा दाखला आणि फोटो, अपघातामध्ये तुम्हाला अपंगत्व आले असेल त्या लाभार्थ्याला किंवा त्या बाधिताला तर त्याचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्हाला ते मेडिकल सर्टिफिकेट, कुठल्या प्रकारचं अपंगत्व आले ते किती टक्के आहे अपंगत्व शरीरामध्ये ते दाखवणं गरजेचं आहे. त्यासोबत त्याचा फोटो पण असणं गरजेचं आहे. त्यासोबत औषधोपचाराचा कागदपत्र, म्हणजे जे काही तुमचा मेडिकलचा खर्च झालेला आहे मग ते डॉक्टरचे बिल असतील किंवा तुम्ही गोळ्या औषधे काय जी काय केलेली आहेत त्याचा पण जे काय बिल असतील ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याच्या अपघाती मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाने तालुका कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज करावा लागतो. त्यानंतर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा काही शंका असल्यास तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधायचा. ठीक आहे. तुम्हाला तुमच्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी मिळतील. खाली कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही मित्रांनो काही तुमचे डाऊट्स असतील तर विचारू शकता. आपले पण कृषी सहाय्यक अधिकारी आहेत ते तुमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करतील कमेंटद्वारे आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील ते तुमचे क्लिअर करतील. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे ही एक खूप महत्त्वाची विमा योजना होती शेतकऱ्यांसाठी. ती मला असं वाटलं की तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांना अजून ह्या गोष्टीबद्दल माहिती नाही आहे. तर हा माझा छोटासा प्रयत्न होता मित्रांनो. आवडले असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखीन असा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.